यंदा 71 वर्षानंतर पहिल्याच दिवशी श्रावण सोमवार आलाय. त्यामुळे शिवमंदिरामध्ये पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. आज श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी 12वे ज्योतिर्लिंग असलेले घृणेश्वर मंदिर शिवभक्तांनी गजबजून गेलंय. 12वे ज्योतिर्लिंग असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळ येथील घृणेश्वराच्या दर्शनाला मोठं महत्व आहे. वेरूळ येथील मंदिरात पहिला श्रावण सोमवार निमित्त मध्यरात्री 12 वाजता घृणेश्वराला पंचामृताने अभिषेक घालण्यात आलाय. या पूजेनंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. आज पहिल्याच दिवशी देशभरातून शिवभक्त दर्शनासाठी दाखल झाले आहेत. शिवभक्तांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून पोलीस आणि मंदिर प्रशासनाने खबरदारी घेतली आहे. थेट संभाजीनगरवरून जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आज श्रावणमधील हा पहिला सोमवार आहे आणि श्रावणी सोमवाराला आजपासून सुरुवात झाली आहे. आपण माझ्या पाठीमागे दृश्य बघू शकतो की कशा प्रकारे श्रावण सोमवार निमित्त भावी भक्त मोठ्या संख्येने देशभरातून दर्शन करण्यासाठी आज वेरूळ म्हणजेच 12वे ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहेत. माझ्यासोबत मंदिराचे गुरु हे आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. गुरुजी, आज श्रावणचा पहिला सोमवार आहे आणि भावी भक्त मोठ्या संख्येने येथे दर्शन करण्यासाठी ते आपली पहिली प्रतिक्रिया का धरू नका, धरू नका.
आज Pahila Shrawan सोमवार आहे आणि एक 100 वर्षानंतर प्रथमतः श्रावण सोमवारपासून हा श्रावण मास सुरू होत आहे, म्हणून दूरवरून भाविक येऊन इथे दर्शन व अभिषेकासाठी गर्दी करीत आहेत आणि हा संपूर्ण महिना अत्यंत पवित्र आहे. याच्यामध्ये भगवान शिवाला अभिषेक, शिवलीला अमृत पारायण, लघुरुद्र, महारुद्र असे भाविक लोक इथे येऊन पूजा करतात आणि भगवान महादेवासमोर नतमस्तक होतात. श्रावण मासाचं हे जास्त महत्त्व आहे. इथे येऊन भाविक गर्दी तर करतात, परंतु अखंड ज्योतीसुद्धा इथे लावतात. भगवंत मनोरथ सिद्धता प्राप्ती करतात, असं या श्रावणाचं महत्त्व आहे.
नक्कीच आपण हे दृश्य बघू शकतो की कशा प्रकारे भाविक भक्त आज श्रावण सोमवार असल्या कारणानं दर्शन घेण्यासाठी देशभरातून दर्शन घेण्यासाठी येथे येत आहे. कशा प्रकारे जलाभिषेक, रुद्राभिषेक केला जातो. पहिल्या श्रावण सोमवार निमित्त काही भाविक दर्शनासाठी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी इथं आले आहेत. आपल्यासोबत काही भाविक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. कुठून आलात आपण आणि आज पहिला सोमवार आहे, श्रावणी सोमवार निमित्त तुम्ही वेरूळ येथे दर्शन घेण्यासाठी आलेले आहात?
हम बम्बई से आए हैं और मूल निवास हमारा नागपुर का है. यहाँ व्यवस्था वगैरह बहुत सुचारू है, बहुत बढ़िया है. बाबा भोलेनाथ के दर्शन के लिए आए हैं. वैसे घृणेश्वर जो धाम है ये 12वें ज्योतिर्लिंग है. 12वें ज्योतिर्लिंग होने के कारण इसका बहुत बड़ा महत्व है और Maharashtra के अंदर में तीसरे ज्योतिर्लिंग है और पूरे देश के अंदर में 12वें ज्योतिर्लिंग है.
व्यवस्था जो सावन सोमवार के हिसाब से जो व्यवस्था रहनी चाहिए, बहुत अच्छी व्यवस्था है। चाहे वो पार्किंग की व्यवस्था हो, दर्शन आरतियों के लिए व्यवस्था जो हो, पानी की व्यवस्था हो, शौच की व्यवस्था, सब एकदम व्यवस्था बढ़िया है। जो आए हैं दर्शन करने के लिए उनको बढ़िया दर्शन का लाभ मिल रहा है, सबको कोई धक्का मुक्की नहीं है। और जो पुलिस विभाग ने और मंदिर कमेटी ने जो व्यवस्था की है इसका भी सराहनीय है। और मैं ऐसा चाहता हूँ कि जो दूर दूर से यहाँ से देखने आए हैं, जो दर्शन करने आए हैं बाबा के, वो बाबा के दर्शन का लाभ ले और उनकी इस यात्रा मंगलमय हो, ऐसी मेरी शुभकामनाएं।